रस्त्यावर अतिक्रमण शेतकऱ्यांची गैरसोय रस्त्यासाठी उपोषण सुरू मारेगाव तालुक्यातील खडकी करणवाडी ते घोटदरा या पांदन रस्त्यावर अनेकांनी अतिक्रमण केल्याने रस्ता अरुंद झालाय परिणामी शेतकऱ्यांना शेतात जाताना गैरसोयीचा सामना करावा लागत असून अतिक्रमण हटवण्यात यावे अशी मागणी संदीप उमरे यांनी एक ऑगस्ट रोजी निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार वणी विधानसभेचे आमदार संजीव रेड्डी बोतकुरवार यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले होते मात्र महसूल विभागाने कुठलीही कारवाई न घेतल्याने आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे शेतकऱ्यांचे शेत खडकी ते घोडदरा शिवारात आहे शेतात जाण्यासाठी जुना शिवधुरा हा पान रस्ता आहे मात्र या रस्त्यालगत काही शेतकऱ्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले असल्याने रस्ता, के रस्ता अतिशय अरुंद झाला आहे शेतात जाण्याकरिता व्यवस्थित रस्ता नाही सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या अरुंद रस्त्यावर चिखल साचला आहे त्यामुळे शेतीची कामे करण्यास अडचण येत आहे या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात यावे अशी मागणी करणवाडी येथील शेतकरी संदीप उमरे यांनी केली आहे यासाठी त्यांनी पाच ऑगस्ट पासून उपोषण सुरू केले असून जोपर्यंत पांदन रस्ता मोकळा करून देणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे त्यांनी सांगितले आहे मारेगाव वार्ता सचिन मेश्राम रस्ता आहे तेवढा आम्हाला बावीस फूट आहे तेवढा क्लिअर करून देणे जेवढी मागणी पुन्हा करून देणे तर आरा येऊन गेला फडवड येऊन गेला आणि शेखंड तहसीलदार येऊन गेला होता पहिल्या दुसऱ्या पाहिणीने कब्जाबंदी गेला संतोष धोनुजी बतकल प्रकाश शामराव बत्कल याही कब्जा केलेला आहे ना यमलबाई उडपुडी कंपौंड आहे विटाबाई डेंगे विटाबाई चंद्रभाडी आपली मागणी आहे रस्त्याची फक्त बांधून रस्ता खुला करून देणे